खोतकर शिवबंधन तोडून शिवसेना सोडून दानवेंना देणार आव्हान, सत्तारांशी झाली गुप्त चर्चा. औरंगाबाद जालना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार कोण याचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. आमदार अब्दुल सत्तार, डॉक्टर कल्याण काळे यांच्या नावाची चर्चा घडवून आणत भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काँग्रेस अर्जुना शास्त्राचाच वापर करणार असल्याची जोरदार चर्चा इथल्या राजकीय वर्तुळात सुरू झाली. औरंगाबाद येथे अब्दुल सत्तार आणि खोतकर यांच्या गुप्त बैठक झाली असून कुठल्याही क्षणी खोतकरांचा काँग्रेसमध्ये प्रवेश आणि जालन्यातून त्यांना उमेदवारीची घोषणा होऊ शकते असे बोलले जात आहे. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी द्या अशी मागणी अर्जुन खोतकरांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे केली होती. मात्र युती झाल्यामुळे ती शक्यता मावळली. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जागा वाटप संदर्भात चर्चा होऊन यादी निश्चित झाल्याचे बोलले जात आहे. या यादीत जालन्यातून खासदार रावसाहेब दानवे यांच्या उमेदवारीचा शिक्कामोर्तब करण्यात आले असून अर्जुन खोतकर यांना सबुरीने घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे असे समजते. अर्जुन खोतकर यांनी जालन्यातून लढावेच या मागणीसाठी जिल्ह्यातील शिवसैनिकांनी त्यांच्या निवासस्थानी ठिय्या देत आत्महत्येचा इशारा दिला होता. शिवसैनिकांच्या तीव्र भावना, 2 वर्षापासून मतदारसंघात सुरू केलेली निवडणुकीची तयारी यामुळे खोतकर देखील लोकसभा लढवण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. उद्धव ठाकरे आदेश पण आपण पाळू असे जाहीर केल्यानंतर आता खोतकरांनी बंडाचे निशाण फडकवले आहे. सत्कार खोतकरात गुफ्तगू. काँग्रेस जिल्हाध्यक्ष अब्दुल सत्तार यांनी बुधवारी औरंगाबाद येथील पत्रकार परिषदेत जालना लोकसभा मतदारसंघातून माझे आणि डॉक्टर कल्याण काळे यांचे नाव चर्चेत असल्याचे सांगितले होते. दोघांपैकी पक्ष ज्याला सांगेल तो निवडणूक लढवेल आणि दानवेंना पराभव करील असा दावा त्यांनी केला होता. हे सांगताच अर्जुन खोतकरांविषयीच्या प्रश्नावर त्यांनी एकदा सुटलेला बाण लक्ष वेधूनच परत येतो असे सूचक विधान केले होते. दुसऱ्याच दिवशी अर्जुन खोतकर आणि अब्दुल सत्तार यांची शहरात गुप्त बैठक झाली. या बैठकीत पुढील वाटचाली संदर्भात चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रातील काँग्रेस उमेदवाराची यादी 2 दिवसात जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर खोतकर सत्तार यांची झालेली भेट पुन्हा धक्कातंत्राची नांदी तर नाही ना? सत्तार काळेंची चर्चा घडून आणायची आणि ऐनवेळी जालन्यातून अर्जुन खोतकरांकडून आखली गेल्याचेही बोलले जात आहे. 2 दिवसात तुम्हाला गुड न्यूज कळेल हे सत्तार यांनी केलेले विधान त्यासाठी बोलके ठरू शकतात.